स्वागत आहे मैत्रिणींनो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण घरच्यासाठी तिखट बनवते, त्याच्यासाठी मी या मिरच्या आणलेल्या आहे. 5 प्रकारच्या एकूण त्या मिरच्या आहे. तर मैत्रिणींनो आपण बघू शकता मी अर्धा अर्धा किलो काश्मीरी मिरची घेतलेली आहे. काश्मीरी मिरची बघा अशी दिसते, थोडी सुरकुतल्यासारखी, कमी पसरट असते. ही बेडकी मिरची आहे, ही पांडा मिरची आहे, ही चपाटा मिरची आहे आणि ती लवंगी मिरची आहे. अशा मी 5 प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहे. तर मैत्रिणींनो काही मिरच्या मी लवंगी मिरची तिखटासाठी घेतलेली आहे, काही बेडकी मिरची किंवा काश्मीरी मिरची आपल्याला लालपणा तरी येण्यासाठी घेतलेली, पांढरा आणि चपाटा मिरची जी ती घट्टपणा येण्यासाठी घेतलेली आहे. आणि त्यात आपण 3 ते 4 तास उन्हात वाळवून झाल्या की आपण दळून आणणार आहोत. गिरणीमध्ये किंवा कांडपमध्ये जे काही असेल त्याच्यामध्ये दळून आणणार आहोत. अशा प्रकारे आपण लाल तिखट करणार आहोत. मैत्रिणींनो आपण त्या मिरच्या तुम्हाला मी काल दाखवलेल्या, त्या गिरणीतनं दळून आणलेल्या आहे. हे बघा अशा प्रकारे लाल दिसतोय. आता आपण त्याच्यामध्ये मिक्सरला लावून थोडं थोडं एक चमचा तेल टाकून काढून घेऊ. तर बघा आपण अर्धा मिक्सर भरून मिरची पावडर घेतलेली, त्याच्यात फक्त एकच चमचा तेल टाकते. हे बघा आता मिक्सरला लावून घेते. तर हे बघा अशा प्रकारे आपला बघा किती छान कलर आला आहे मिरचीला. तर बघू शकता मी गिरणीमधून ज्यावेळेस मी आणला त्यावेळेस तुम्हाला दाखवलं तो प्लेटमधला मसाला आहे. आणि त्याच्यानंतर मग मिक्सरला तेल टाकून जो दळला तो बघा किती छान कलर आला, एकदम छान लाल कलर आला आहे. आणि हा बघा अशा प्रकारे आम्ही लाल मिरची केली आपली वर्षभर टिकण्यासाठी. आणि अशा प्रकारे तुम्ही जर पण केला, थोडं तेल टाकून मिक्सरला एक एक वाटून घेतला चक्कर, तर वर्षभर मसाला एकदम छान राहतो, लाल रंगही राहतो आणि खराबही होत नाही. तुम्ही अशा प्रकारे लाल तिखट केलेले आहे. तुम्हाला पण कसं वाटलं मी लाल तिखट केलं त्याबद्दल मला कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब नक्की करा.